बहीणच्या मानधनात आता पुढील भाऊबीजेला वाढ होणार आहे. सुधीर मुनगंटीवार यांचं एका मुलाखतीत याबद्दल वक्तव्य आहे. 1500 वरून 2100 करण्यावर चर्चा करून निर्णय घेण्यावर ते बोललेत. रक्षाबंधनाला सुरुवात तर भाऊबीजेला वाढ होणार असल्याचं मुनगंटीवार म्हणालेत. लाडकी बहिणीच्या मानधनामध्ये पुढील भाऊबीजेला वाढ होण्याची बातमी समोर आहे. लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन 100% पूर्ण करणार असल्याचं मुनगंटीवार म्हणालेत. तर 1500 वरून 2100 रुपये केले नाही तर देशभरात आमची प्रतिमा खराब होईल असं देखील ते म्हणाले. कोणत्या महिन्यापासून वाढीव रक्कम देणार यावर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. तर गेल्या वर्षी रक्षाबंधनाला योजना सुरू झाली आणि पुढील भाऊबीजेला 2100 रुपये होईल. आश्वासन पूर्तीसाठी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार असल्याचंही ते म्हणाले. तर आपण बघतोय लाडकी बहीणच्या मानधनात पुढील भाऊबीजेला वाढ होणार आहे. 2100 साठी वर्षभर प्रतीक्षा असणार आहे. आपले प्रतिनिधी गणेश कवडे या संदर्भात आपल्याला माहिती देतील. गणेश, काय अधिकची माहिती आहे?
प्रेरणा, नक्कीच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातूनच खरं तर सरकारला घवघवीत यश मिळालेलं पाहायला मिळतंय, कारण की लाडकी बहिणीचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा आहे तो झालेला दिसून येतोय. मात्र याच लाडकी बहिणीसाठी आहे ते महायुती असेल त्याचबरोबर भाजप असेल यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे ती वाढीव रक्कम देण्यात येणार अशा पद्धतीची घोषणा केली होती. ती म्हणजे 1500 वरून आहे ते 2100 रुपये करण्यात येईल अशा पद्धतीचं आहे ते वक्तव्य दोन्ही जाहीरनाम्यामध्ये आहे ते देण्यात आलं होतं. मात्र हे वाढीव रक्कम कधी मिळणार या संदर्भामध्ये आहे तो सस्पेन्स कायम होता. मात्र पुढच्या भाऊबीजेपर्यंत खरं तर ही वाढीव रक्कम आहे ती दिली जाईल असंच एका इंग्रजी वृत्तपत्राला आहे ती मुलाखत देताना भाजपचे वरिष्ठ नेते जे जाहीरनाम्याचे प्रमुख होते सुधीर मुनगंटीवार यांनी हे केलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे लाडक्या बहिणीला आहे पुढच्या भाऊबीजेपर्यंत आहे ती याची वाट आहे ती पाहायला लागणार आहे, कारण की यासाठी जी काही तरतूद असते त्याचबरोबर जे अर्ज येतात याची तपासणी आहे हे सर्व करण्यासाठी आहे तो वेळ लागू शकतो. त्यामुळेच कुठेतरी 7 ते 10 महिने ह्या सगळ्यासाठी लागणार आहेत आणि यासाठीच लाडक्या बहिणीसाठी लागणारी जो वाढीव तरतूद आहे ती देखील केली जाईल आणि त्याच्यानंतरून या सगळ्या प्रक्रियेला आहे साधारणतः 7 ते 10 महिने लागतील.
नक्कीच गणेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
तर भाऊबीजेपर्यंत आपल्याला आता लाडक्या बहिणींना वाट बघावी लागणार आहे. सर, याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
नाही, चूक आहे. हे जे तुम्ही सांगितलं हे चूक आहे. असं आहे की जेव्हा प्रश्न विचारला गेला की पैसे कधी वाढतील, तर पुढच्या वर्षी बजेटमध्ये वाढेल की रक्षाबंधनाच्या दिवशी वाढेल, हे कॅबिनेटनी ठरवायचं असतं. वाट बघायची असा विषय नाही, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो.
नक्कीच, पण आपण बघतोय की समोर आलेली जी माहिती आहे, तुम्ही जी मुलाखत दिली आहे त्याच्यामध्ये तुम्ही भाऊबीजेपर्यंत वाट बघण्याचं नमूद केल्याचं समोर आलेलं आहे.
नाही, मी असं म्हणालो की हा निर्णय माझा नाही, हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेटनी कधीपासून सुरू करायचं. पण मी तर पुढे म्हणालो की हे कोणत्याही परिस्थितीत दिलंच पाहिजे. आवश्यकता असेल तर मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन.
पण 2100 रुपये कधीपर्यंत लाडक्या बहिणींना मिळू शकतात याबद्दलची काय माहिती तुम्ही देऊ शकाल सुधीरजी?
कॅबिनेटला निर्णय करावा लागेल, पण पुढच्या वर्षी नक्कीच मिळतील असं मी ठासून सांगितलं. आणि पुढे असं म्हणालो की त्याच्यासाठी पाठपुरावा करण्याची आवश्यकता असेल तर मी स्वतः पाठपुरावा करेन लाडक्या बहिणींच्या वतीने.
नक्कीच, धन्यवाद सुधीरजी, तुम्ही साम टीव्हीशी बातचीत केली त्याबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.